मित्रांनो नमस्कार. आज साळशिरंब्यांचं एक बैल एक आझाद maidan आहे. तर या मैदानात कोणकोणती बैल आलीत या व्हिडिओ मार्फत पाहूयात. चला.
नमस्कार.
काय काय घेऊन आलाय आदतला?
आज सोन्या.
सोन्या. पिस्टन काल पडला ना?
हो, काल पिस्टन पाहा सासवडला.
कुठं पडला?
सासवड.
ओके. कसं कसं आज नियोजन सोन्याचं कोणावर आहे?
आज संभाजिनगरचा लखन मोठा.
हा, लखन आला गेला. तो पण लय दिवसात आलाय आहे ना?
हो, आज आपल्याबरोबर आहे.
थोडा आजारी होता ना लखन पण?
हो, आजारी होता.
चाचाच कोणाच्या गाडीवर आहे काय?
कोण आणला आपला राजा?
तुम्ही सांगताय का आपला कोण? किती वाजता येतात आपल्याकडे चाचा?
दोन आहेत.
होय का? चालतंय, आहे चालू म्हणजे आहे ना? चालतंय.
हळू आपल्या ह्याच्या मागणं आपलं राहायचं हळू.
चालतंय, शुभेच्छा.
त्याच्या मोठ्या नियोजनात आहे, त्यामुळे त्याच्याचं काय पाहते त्याचे.
होय ना?
हो.
छत्रपती संभाजीनगरचा लखन. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरेच दिवसांनी दिसताय हो.
हा थोडा बैल आजारी होता.
हा,
रात्री आलेलो.
तोंडाजवळ घ्या. काय झालं बैलाला? काय जरा आजारी होता का?
हो, थोडं पायाला लागले.
मग तिकडेच होता बैल संभाजीनगरला?
हो, बैल संभाजीनगर.
किती दिवसात काढलाय मैदानाला इथल्या तीन फेऱ्याच्या?
तीन फेऱ्याचे आता मला वाटते फलटणचं maidan चालतंय का?
महिना झाला? हा, महिना झाला.
हो, दीड महिना झाला.
कोणाबर आज नियोजन काय आपल्या लखनचं?
नियोजन झालेलं.
कोणाबर केले?
उरुळी वाल्या बरं आहे.
होय का? तर हे पुसेगावचं कसं नियोजन आहे अंदाज आहे ना? लक्ष पुसेगावकडे आहे ना खेळायला?
आहे की. हा, आहे आहे maidan.
ओके, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय काय आणले आज?
बैल आणल्या बादल आपली.
आणि ते वासरू होय.
पैरकर आहेत मल्हारपेठ.
बादलचं कसं कसं आहे आत्ताच नियोजन?
आताच नियोजन हीच गाडी पळवायची.
पडल्या लय दिवस दिसला नाही बादल, कुठं होता नेमका?
नाही पळवायची आता, पळायला नाही. नाही, बैल जरा आजारी होता, घरात होता बैल.
होय का? पुसेगावचं काय नियोजन आहे त्याचं?
पुसेगावचं आहे की नियोजन.
मोठं आहे?
हो.
तुम्हीच बसणार आज गाडीवर?
नाही नाही, ड्रायव्हर आहे.
होय का?
हो.
चालतं, शुभेच्छा. पाटील नमस्कार.
नमस्कार.
टिट्टी हे काय नाव?
हरिण बासरी. तुम्ही सिद्धेश्वर कोरल्याच्या मैदानात बाईट घेतलेली.
ते होय,
पुण्याची बासरी आपली घरचा साज आहे आज. काय नियोजन?
टिटवेंदी पळणार आहे.
हो.
कसं काय नियोजन लावलं घरच्या गाडीचं?
नाही, आता नवीन खरेदी आहे आत्ताच.
हा
बैल सगळ्या टॉपच्या बैलात पळाला आतापर्यंत.
हा,
घरणिकेचा राजा, पिस्टन वगैरे सगळ्या बैलांवर पळायला बैल आहे. पण आता नाही, आपल्या घरची गाडी पळवायची होती.
मग त्यामुळे टिटवीवर नियोजन केलं का? हा
फक्त maidan आपल्याला भेटत नव्हतं.
हा,
घरच्या आपल्या आपल्या भागातलं maidan आहे, घरची गाडी पळवायची आज.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला. कुठून आलाय?
कालवडे.
कालोडेकरांचा साहेब आहे का? कोणाबर आज नियोजन काय?
ती गेली ती बरोबर ते.
कुठल्या बैलावर गेले? पोरणे गेले का? चालतंय, ओके, शुभेच्छा तुला.
नमस्कार.
कोणेगावकरांचा रॉकी आता तो धुमाळू घातला होता का?
हो, आता तो आज खूप पळा दोन्ही खांदी पब्लिक.
आता कसं काय, कुठं कुठं बोलाल ह्या महिन्या ह्या वर्षी?
ह्या वडे रायबागला राहिला, त्याच्या आधी 3-4 maidan राहिला होता, पण मध्ये परत आजारी पडला, त्यामुळे
हा, ती कळलं मला. मधला मध्यंतरी काळ जरा बेकार गेला त्याला आहे ना?
बेकार गेला जरा आता.
आहे ना, परत लागला ना रुटीनला पण?
आता लागला रुटीनला, आता बैल पळतोय पहिल्यासारखा. आता काय
अरे वा, अरे वा. आता कसं पुसेगावचं काय अंदाज नियोजन काय?
पुसेगावचं अजून काय केलं नाही, आता हे maidan पळल्यानंतर करायचं नियोजन.
हा, ओके, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
कुठून आलाय?
आबाजीवाडी.
काय सगळी तीच बैल आहेत. काय नाव याचं?
पक्षा.
आणि यो दुर्गा.
दुर्गा.
कसं कसं पैराज
पहिरा आपल्याला नाही काय माहित.
कोणी केले?
ड्रायव्हर.
सोनराव.
हो.
सोन्याची द्यायची बाई.
हो.
कुठे गेलाय सोन्या?
सोन्या पुढे गेला.
किती येतात सोन्याकडे बैल?
अजून हे दोन आहेत आणि वासरू एक घरात आणि बैल.
होय का? शुभेच्छा.
नमस्कार.
कुठं आलाय?
तळबीडवरून.
तळबीडकरांचा सरजा. कुठं सर?
हा, शंकर दादा तळबीड.
तळबीडमध्ये कोणाचा नाव काय? तळबीडकरांचा सरजा. काय काय कसं नियोजन आहे, कोणाबर आहे?
आज वाकोड्याचे तात्या ड्रायव्हरचं वासरू आहे, त्यांच्याकडून नियोजन.
होय का? कुठं कुठं बोलायला राहिलंय सरजा?
सर्जा इस्लामपूरला राहिलाय, हजार माचेला राहिलाय, दोन तीन ठिकाणी.
हा, पुसेगावचं काय नियोजन?
पुसेगावचं चाललंय अजून नियोजन, बघू.
आजपासून बोलतोय आपल्याकडे.
नाही, दुसऱ्यापासून.
मी उंबरच आहे रे, मला म्हणजे मला लक्षात नाही आलं सरजा लवकर, म्हणून विचारलो कुठं.
हा हा, धन्यवाद.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला. राफेल शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कोणाबर आहे नियोजन आज काय?
आज आहे दडगत वासरू आहे, पण बघू राहील गाड्या, बघूया कसं कसं नियोजन.
होय का?
हो.
म्हणजे वस्त्राला दिलाय का बैलाच?
हो, वासराला दिलाय.
अरे वा, राफेल पळतो चांगला पण का वस्त्र घेऊन
होय होय हो, परवा दिवशीच विंगाला 4 नंबर केला.
गुलाल चालूच आहे ना कंटिन्यू?
गुलाल नाही तुटत बैलाचा.
तीच म्हटलं मी आहे ना. तरी आजार उतर मध्ये तरी पण.
गुलाल होय, जरा शांत ठेवलेला.
हा,
आत्ता आमच्या श्रीकांत नारायण पाटील अकुर्ले पनवेल यांनी खरेदी केला बैल.
होय, त्यांच्याकडे गेला, त्यांच्या नियोजनात आहे.
हा हो, आता त्यांच्याकडे नियोजन आहे. बैल आपल्याकडे असतो काल्यात.
हा, सगळे नियोजन तुमचं असतं का?
हो हो हो, सगळं नियोजन नाव त्यांचं, कारण ते आपल्या आधारस्तंभच आहे ना असा विषय.
नाव त्यांचं लागतं का? पुस्तकाचं कसं काय? बरोबर. पुस्तकाचं कसं काय?
पुसेगावला केलंय, नाशिकवाला आहे, मोठं नियोजन केलंय.
मोठं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
आला वासरू देख नाही बरं काय ना?
हो.
कुठनं घेतले काय? का घरचं आहे?
घरचं नाही, बाहेरून घेतलेलं जरा.
बार आहे बार आहे पण वासरू उभंच राही ना.
हो. नाही रे,
काय कोणाबर नियोजन आहे? किती maidan आहे पण?
दुसरंच maidan आहे.
<laughs> कोणाबर आहे?
पहिलं maidan चोराडचं होतं, तिथं आम्ही गट काढला पहिल्यांदा.
आज झाले की पहिल्या मैदानाला गट आहे का नाही?
हो.
अजून काय पाहिजे? आजच आहे ना अजून?
हो, आजच आहे.
आज कोणाबर आहे?
आज अण्णांनी नियोजन केले तासवड्याचे.
चालतं, शुभेच्छा. काय काय घेऊन आलास
भावाला आणि वासरू आणि
वासरू? पहिरे
बरं हेच की रुपये ड्रायव्हरचं वासरू ना बैल आहे बाबा.
होय, पहिल्यांदाच केलंय वस्त्रावर नियोजन का पळायची ती गाडी?
नाही, पहिल्यांदाच नियोजन आहे.
होय का? पळतोच ना बैल वस्त्र घेऊन चांगले.
हो.
वासरू बी नंबरातलं दिसतंय.
हो, काल
पुस्तकाचं काय नियोजन आहे त्याचं?
शिगावचं काय नाही नियोजन, अमरापूरला पळायला आता निवांत.
होय का? चालतंय, शुभेच्छा. कुठून आलाय?
नमस्कार. सुपात्रे, शाहूवाडी तालुका.
सुपादरे. कुठला?
शाहूवाडी तालुका.
लय लांब आलाय तसं, म्हणजे कोल्हापूर भाग का?
कोल्हापूर.
ओके, काय नाव आहे?
बैलाच लक्षा.
हो, कुठला? लक्षा. कोणाबर आज नियोजन?
सुपात्रे लक्षा मानसिंग दादांचा आहे.
नियोजन कोणाबर आज?
आज अण्णांच्या वासराबरोबर.
त्या आपले सरपंच होय.
तासवडे सरपंच.
अरे वा, चांगलं नियोजन केले आज.
होय.
शुभेच्छा तुम्हाला. कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
अक्षय गोडसे.
काय काय आणले?
शंकर,
काय?
ईर्ष्या, गुरु.
आणि वासरू कसं कसं पैर?
शंकर आणि ती वासुर आहे पलीकडलं.
हा, आणि मधलं
आणि ते शेटने पायऱ्या केलाय.
दिलंय का वासराला?
हो.
कसे आहेत बैल पळाय?
टॉप नंबर आहे, काय अडचण नाही.
होय का? मग पुसेगावचं कसं नियोजन आहे त्याचं काय?
हो. 27चं ना नियोजन आहे, खट नियोजन आहे.
हो. तिन्ही पण?
हो, तिन्ही पण.
अरे तुमच्या गावाला वारसाच आहे ना मोठा लक्षामुळे बाई बैलगाडी.
हो, मोठ्या लक्षामुळं, उत्तम भावामुळं.
हो, वारसा. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठून आलाय?
नमस्कार, बोला. आटकेत नावले.
आटकेकरांचा
तेजा.
ते कोणाबरोबर नियोजन?
आज साहेब म्हणून नाटक्यातलेच वासरू आहे.
हा, म्हणजे गावचीच गाडी, म्हणजे घरचीच गाडी म्हणजे चाललं आहे ना.
हो, घरचीच गाडी आहे.
अरे वा.
वाटेगावात असतो बैल, देवा शिंदे यांच्यापाशी असतो.
हा हा हा. पुसेगावचं काय नियोजन आहे त्याचं?
पुसेगावचं अजून काही नाही चाललंय पण.
मोठं आहे का नाही मानाचं maidan आहे.
हो हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, काय नाव आहे वासराचं?
नमस्कार. वासराचं नाव रुद्रा.
कुठला?
पेटनाक्याचा.
पेठ नागराचा रुद्र.
पेटनाक्याचा.
कोणाबरोबर आहे आज पायरा?
आज पैरा शेळक भाऊचा गजा.
तो का?
हो.
अरे वा, कसं काय पहिल्यांदाच नियोजन केले?
पहिल्यांदाच नियोजन केलं.
पुसेगावचं काय आहे नियोजन?
पुष्कळाचं बघूया आता पुढे कसं कसं पाच पान लागेल त्यावर.
चाललंय का?
हो.
ओके, शुभेच्छा. कुठून आलाय?
नमस्कार. शेळक भाऊ.
काय नाव आहे बैलाचं?
गजा.
गजा मोठा दिसतोय ना.
हो.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिला आता चालू?
गाणन मायणी, अमरापूर.
चालू आहे maidan?
होय, चालू.
कोणाबरोबर आहे आज?
आज रुद्रा पेठचा.
या वाजता पहिल्यांदाच केले?
हो, पहिल्यांदाच केलं.
ह्याच्या आधी नाही पडली?
ह्याच्या आधी नाही.
पुसेगावचं काय नियोजन आहे त्याचं?
पुसेगावचं चाललंय नियोजन.
हा,
आज पळवून मग पुढं करायचं ठरवायचं.
ठरवायचं का? शुभेच्छा. नमस्कार, काय काय आला घेऊन आज?
नमस्कार. आम्ही आज तीन बैल घेऊन आलोया.
हा, हे वस्त्र का दोन? काय काय नाव आहे त्याचं?
ही वासरू दोन आहे, याचं नाव अर्जुन आहे आणि त्याचं नाव सोने आहे. आणि तिकडे लक्ष आपला बांधलाय तिकडे.
अरे वा. होय का?
आता विंग मैदानात राहिला होता फायनल आपला अलीकडचा.
अलीकडचा का? अरे वा, तीन तीन वस्त्र आणली ते.
हो, तीन तीन वाजता आणले.
आता वस्त्र चालू आहेत म्हणजे तयारीला.
हो, तयारी चालू आहेत आता.
त्याचं नाव सोन्या त्याच्यावरूनच दिलंय का आपल्या?
हो, त्याच्यावरनच दिले. आपल्या घरात पहिल्यापासून एक सोन्या नावाचा बैल असतोच म्हणा आता.
होय का?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चालू आहे म्हणजे आहे ना हिंद केसरीकडे वाटचाल.
हो हो.